की पोलीस धनगर समाजाचा स्वाभिमान डिवचण्याचं काम करतंय. आम्ही न्यायालयात जातो, न्यायालयाने तेच केलं ना. आता इथं चालू आहे, न्यायालयाला हे दिसत नाही का? धनगरांनाच का तुझ्या भाव? दोन नंबरचा धनगर समाज आहे. अरे आमचं काही अस्तित्व आहे का नाही इथं? आमचा स्वाभिमान दुखावला म्हणून आम्ही इथं आलो.
सतरा तारखेला काय कर तुम्हाला कसली नोटीस आली आणि तुम्हाला सतरा तारखेला पोलिसांनी ताब्यात घेतलं?
आम्ही सतरा तारखेपासून सतराला चौंडीला मुक्कामी, अठराला पंढरपूर, एकोणावीसला जेजुरी असा आमचा रूट ठरला होता. मी प्रशासनाला विनंती केली की तुम्ही परवानगी नाकारली, आम्ही कोर्टात जातो. मला जे ठरलेला प्रोग्राम आहे माझा रूट हा करू द्या, कारण तिथं बांधवांनी वेगवेगळे नियोजन केलेले, पैसा खर्च केला, वेळ खर्च केला, यांचे श्रम वाया जाऊ नये. पुन्हा नाश्ता केला, कुठं जेवणाची व्यवस्था केली, कुठं हार बोलवले, कुठं फुलं बोलवले, कुठं जेसीबी बोलवलं, कुठं बँड लावला, कुठं डीजे लावला. या लोकांना मला भेटू द्या. आणि जिथं परवानगी कोर्टाने नाकारली मी तिथून वापस येतो. पण ते माझं ऐकलं नाही. सोळाला रात्री साडे अकराला कर्फ्यू लावला, लाखो हजारो बांधवांना आमच्या नोटिसा दिल्या. सतराला मला अटक केली, हजारो बांधवांवर आमच्या गुन्हे दाखल केले. काय संबंध या गोष्टीचा? आणि माझ्यावर चार दिवस नजर कैद, चार दिवस नजर कैद. मी नजर कैद मध्ये आता इथं कसा आलो हा फार मोठा इतिहास मी सांगत नाही, पण लक्षात ठेवा की तुमचा पंगा एका दिपक बोऱ्हाडे नावाच्या व्यक्तीशी झालाय. अरे नावातच दीपक आहे, या दीपकनं चिंगारी नाही पेटवली, आग लावलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही धनगरांचा सन्मान करून राहा, धनगरांना दिलेला शब्द पाळा, नाहीतर या आगीमध्ये ज्या धनगरांनी तुम्हाला सत्तेच्या शीर्षस्थानावर बसवलं, धनगरांच्या पेटलेल्या या ज्वालेमध्ये तुमची सत्ता भस्मसात होईल.
सर, तुम्ही तुमच्या गनिमी काव्याची खूप चर्चा होत आहे. आज सकाळी तुम्हाला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं, प्रकाश शेंडगेंनी वगैरे फोन केले, त्यानंतर पोलिसांनी सोडलं, मात्र तुम्ही एका गेटवरून झाडावर चढून मैदानामध्ये आलात.
नाही नाही, सतरा तारखेला मला अटक केली होती. त्या दिवशी प्रकाश अण्णांनी फोन केला, सतराला मला कोर्टापुढे प्रेझेंट करून सोडलं. आज मी फार रंजक प्रवास करत आलो. ते पोलीस खात्यात काम केलंय ना. अरे जर यांना दिमाग आहे, फडणवीस साहेबांना असं वाटतं हुशार आहे साहेब, तुम्ही खरंच हुशार आहे, तुम्ही हुशार आहेत, पण आम्हाला येणं समजू नका, आम्हालाही बुद्धी आहे ना. आणि गनिमी कावा छत्रपती शिवरायांपासून, मल्हारराव होळकरांपासून, म्हणजे शिवाजी महाराजांचा गनिमी कावा डोंगर दऱ्यातला होता, मल्हाररावांचा गनिमी कावा हा फ्लॅट म्हणजे सपाट भूभागामध्ये होता. हे दोन्ही गनिमी काव्यांचा आम्ही अभ्यास केलाय. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात आमची परीक्षा घेऊ नका, धनगरांची परीक्षा घेऊ नका. आम्ही शांत आहोत, आम्ही साधे भोळे आहोत. धनगर भोळे आहेत, तसा धनगर भोळा आहे, त्याला तिसरा डोळाही आहे. आमचा तिसरा डोळा जागा करू नका. आम्ही काय मागतोय, जे बाबासाहेबांनी दिले, जे संविधानानं दिले ते मागतोय, जे तुम्ही आश्वासन दिले फडणवीस साहेब लाखो लोकांमध्ये ते मागतोय. काय मागतोय वेगळं आम्ही? त्याच्यामुळं तुम्ही दिलेला शब्द पाळा, आमच्या लेकरा बाळांचं कल्याण करा, हीच आमची भावना आहे आणि हीच तुमच्याकडून अपेक्षा आहे.
आता पोलीस आता पोलीस प्रशासनासोबत तुमची काय चर्चा झाली आहे?
हे मी पोलिसांना विनंती केली की पोलिसांनी
दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट.
पुढील आंदोलनाची आम्हाला या ठिकाणी तारीख द्यावी. आज आम्हाला या ठिकाणी गनिमी काव्याने यावं लागलं. आमच्या बांधवांना चौकात चौकात, रस्त्या रस्त्यात अडवला गेलं. आमची प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही आम्हाला सन्मानानं या ठिकाणी येऊ द्या. आम्ही शांततेनं, संविधानिक मार्गानं आमच्या न्याय हक्काच्या अधिकाराच्या माध्यमातून, संविधानाच्या संविधानानं आम्हाला दिलेल्या अधिकाराच्या माध्यमातून या ठिकाणी आमचं आंदोलन करतो. सरकार पुढे आमच्या मागण्या मांडतो. सरकारनं ते ऐकाव्या, मान्य कराव्या यासाठी आम्ही लढा देतो. म्हणून आम्हाला तुम्ही एक तारीख सांगावी, आम्ही त्या दिवशी यायला तयार आहे.
तशी तारीख देण्याचं आश्वासन मिळाले का?
नाही, आता पोलीस प्रशासन चर्चा चालली आहे, त्यांनी आश्वासन दिलं तर आम्ही इथे जातो, काही अडचण नाही.
दिलं त्यांनी चर्चा, आश्वासन दिलं, तारीख दिली तरच तुम्ही इथून जाणार.
हा, नाही तर नाही. नाही.
बरं, आता काही राजकीय प्रतिक्रिया पण उमटतात. लक्ष्मण हाके यांनी हे आरक्षणाचं आंदोलन म्हणजे धनगर समाजात ओबीसीचं आंदोलन कुठंतरी मोडण्यासारखं आहे, आंदोलनात सहभागी न होण्याचं आव्हान त्यांनी समाजाला केलं.
ते माझे मोठे भाऊ आहेत, मी आपल्या माध्यमातून त्यांना नम्रपणे सांगतो की आज तुम्ही बोललात हाके सर, कृपा करून लहान भावाची विनंती आहे, याच्यानंतर असे वाक्य काढू नका. ओबीसी ओबीसी चळवळ मला शिकवू नका. माझं काम हे मला माहिती आहे, तुमच्यापेक्षा जास्त आहे, याच्यापेक्षा मी जास्त बोलत नाही. कृपा करून भाऊ आहे, मोठे भाऊ म्हणून आदराने सांगतो, याच्यानंतर असं बोलू नका.
आपल्यासोबत प्रकाश शेंडगे आहेत, ज्यांनी अनेक आता पुढची दिशा काय?
पुढची दिशा जे समाज ठरवल ती पुढची दिशा, जे समाजासाठी योग्य असेल ती पुढची दिशा.
ठीक आहे, हे होते दिपक बोऱ्हाडे. जर पोलीस प्रशासनाने आम्हाला आश्वासन दिलं, तारीख दिली, वेळ दिली तरच आम्ही इथून जाणार अशी घोषणा दिपक बोऱ्हाडे यांनी केली आहे. कॅमेरामॅन दीपक साळुंकेसह मी Prakash Patil, story dot com, Mumbai.